स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. अक्कलकोट स्वामी या चॅनलमध्ये मी तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते आहे आणि स्वामींचरणी मी प्रार्थना करते आहे की तुमचे सगळ्यांचे सगळे सगळे संकटे पूर्णपणे दूर होऊ देत आणि सगळ्यांच्या सगळ्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होऊ देत आणि सगळ्यांना सुख समृद्धी शांती मिळू देत. आज मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही किती पण बर्बाद झालेले असेल, किती पण तुमच्यावर मोठं संकट आलं असेल, तर ही प्रार्थना तुम्ही जर एकदम मनापासून म्हणालात 21 दिवसासाठी, तर तुम्हाला त्या तुमच्या समस्यांचं, तुमच्या संकटांचं समाधान त्याच्यातून नक्कीच मिळेल. आता तुम्ही काय करायचं आहे, तर तुम्ही डोळे पूर्णपणे बंद करायचे आहेत आणि तुमच्या एका ठिकाणी बसायचं आहे घरी आणि पूर्णपणे डोळे बंद करायचं आहेत आणि डोकं खाली करायचं आहे. म्हणजे परमेश्वराला आपण गुडघे टेकून ज्याप्रमाणे बसतो आणि परमेश्वराला नमस्कार करण्यासाठी तयार राहतो तसं करायचं आहे आणि सगळे भाव एकत्र करायचे, म्हणजे एकदम मनापासून परमेश्वराला प्रार्थना करायला सुरुवात करायची आहे. हे परमेश्वरा, हे इष्ट देवता, हे गुरुदेवा, आणि मी तुझाच अंश आहे आणि मी तुझाच बाळ आहे. मी ह्या वेळा एका मोठ्या संकटात सापडली आहे देवा, आणि मला समोर कोणताही मार्ग सुचत नाहीये, कोणताही मार्ग मला दिसत नाहीये. तुमच्याकडे मी माझी विनम्र प्रार्थना करते आहे की मला मार्ग दाखवा, मला या अडचणीतून बाहेर निघायला मदत करा. मी समजू शकते की माझ्या मागच्या जन्माच्या वाईट कर्मामुळेच हे संकट माझ्या समोर आले आहे. माझ्याकडून काही चुका झाल्या असतील म्हणूनच तुम्ही मला ही संकटे दिली असतील, पण माझ्या कल्याणासाठी कोणता तरी मार्ग तुम्ही ठेवला असेलच या संकटाच्या रूपाने. पण तुम्ही मला काहीतरी आशीर्वाद दिले असतील, मला स्ट्रॉंग करण्यासाठी, स्ट्रॉंग बनवण्यासाठी, काहीतरी मला शिकवण्यासाठीच हे संकट तुम्ही मला दिले असेल, म्हणून मी याचा तर स्वीकार करतेच आहे देवा. पण मला या मार्गदर्शन द्या. या संकटातून सोडवण्यासाठी काहीतरी मार्ग द्या. या संकटातून बाहेर कशी येणार, माझ्यावर कृपा करा. मला कोणता ना कोणता मार्ग दाखवा की मी या समस्येतून बाहेर येऊ शकेन आणि ती शिकवण मी घेऊ शकेन. तुम्ही मला देण्यासाठी देऊ केली आहे. देवा, मी या संकटामध्ये अडकली आहे. माझी काहीतरी कमी असेल, माझ्यामध्ये काहीतरी कमी असेल म्हणूनच तुम्ही या संकटात मी अडकले आहे. पण मला ही शिकवण माझ्या समोर घेऊन या, तेव्हा मी तुमच्या समोर मला अर्पण केले आहे. मी आपली चूक मानली आहे. माझी काहीतरी चूक सुधारण्यासाठी मी तयार आहे. मी काहीतरी नवीन शिकण्यासाठी तयार आहे. मी समजू शकते की या संकटाच्या रूपाने देवा तुम्ही माझ्या हिमतीला दाद देण्यासाठी, माझ्या मनाला अजूनच स्ट्रॉंग बनवण्यासाठी, पॉवरफुल बनवण्यासाठी काहीतरी मोठाच विचार केला असेल. आणि मी कुठेतरी जाणून आहे की हे संकट कोणत्या ना कोणत्या रूपाने मला सुधारण्यासाठी आले आहे. ही शिकवण मला घेऊन आले आहे. माझ्यावर कृपा करा आणि माझी हिंमत एवढी पण तुटून देऊ नका की मी तुटून जाईन पूर्णपणे. आणि माझ्यावर कृपा करा, माझी हिंमत तशीच राहू दे, माझी ताकद समोर येऊ दे. मला मार्ग दाखवा, मला मार्ग दाखवा देवा. काहीतरी प्रकाशाचं किरण दाखवा. मला या अंधारात नाही राहायचे आहे देवा. मला रस्ता दाखवा. या अंधारातून बाहेर निघण्यासाठी मला प्रकाशाचे किरण दाखवा. माझी काही चूक कोणा व्यक्तीच्या रूपाने आहे तर मी ती सुधारण्यासाठी पूर्णपणे तयार आहे. माझा रस्ता दाखवा माझे परमेश्वरा. मला हिंमत द्या, ताकद द्या आणि परमेश्वर रस्ता दाखवा. माझ्या चुका ज्ञान द्या, अज्ञानाचा दूर करा, माझ्या चुका दूर करा, मला यातून बाहेर काढा देवा, मला यातून बाहेर काढा. या संकटावर उपाय द्या देवा, मला या संकटावर उपाय द्या. मी कोटी कोटी नमन करते तुम्हाला, तुमचे आभार मानते. या संकटातून सुटण्यासाठी तुमची कृपादृष्टी माझ्यावर सतत असू द्या. मी तुमच्या मेहरबानीवर राहीन, मी तुमच्या पवित्र नजरेमध्ये राहीन. माझ्यावर तुमची कृपादृष्टी कायम ठेवा. माझ्या आत्म्याचे रक्षक, माझ्यावर तुमची कृपादृष्टी नेहमी राहू दे. धन्यवाद देवा, धन्यवाद देवा. ही प्रार्थना 21 दिवसापर्यंत किंवा तुमच्या समस्येवर काहीतरी उपाय मिळेपर्यंत जरूर करा. आणि पहाटे उठून म्हणजे 4 वाजता ही जर प्रार्थना केलीत तर तुम्हाला तुमच्या समस्याचे समाधान नक्कीच मिळेल आणि तुम्ही तुमच्या सगळ्या संकटातून नक्कीच बाहेर याल. जे काही संकट आता तुमच्यावर आले आहे त्या संकटातून तुम्ही नक्कीच स्वतःला बाहेर काढाल. आणि अशा प्रकारे देवाकडे ही प्रार्थना करायची आहे. स्वामी तुम्हाला नक्कीच या सगळ्यातून बाहेर काढणार. आणि आता आपण स्वामींचा कृपातारक मंत्र म्हणूया. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. Thank you Swami.